गुलाबी आंखें जो तेरी देखी, दिवाना ये दिल हो गया. नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजचा आपला रंग आहे गुलाबी. गुलाबी म्हणलं की नर नैसर्गिकरित्या प्रेमाचा रंग हा सगळ्यांना मनात येतो, हो की नाही? गुलाब याला गुलाबी वरनं नाव पडलंय आणि गुलाबीला संस्कृतमध्ये किंवा आयुर्वेदात तरुणी असं म्हणतात, कारण गुलाबाचा उपयोग हा तारुण्यासाठी केला जातो. If you consume rose water or you keep आपल्या डोळ्यावरती गुलाबच्या पा पानाच्या पानांच्या किंवा गुलाब पाण्याच्या घड्या ठेवला, म्हणजे अर्क घेतला आणि ठेवला, तर खूप शांत आणि शीतता मिळते आपल्या देहाला. तसंच गुलकंद तुम्ही जेव्हा घ्याल तेव्हा पित्त हे तुमचं कमी होतं नैसर्गिकरित्या. At the same time if you have heard about pink salt, म्हणजे हिमालयन पिंक सॉल्ट ज्याला आपण सैंधव म्हणतो, ते एकमेव गुलाबी मीठ असं आहे की ज्यांनी ब्लड प्रेशर वाढत नाही. सो ब्लड प्रेशर किंवा हायपरटेन्शन ज्यांना असेल त्यांना आम्ही सांगतो की साधं मीठ न नका घेऊ, पण थोडं तुम्ही पिंक सॉल्ट घेतलं तरी चालेल. तशीच वेगळी वेगळी फळं म्हणजे पेरू जो आतून गुलाबी असतो तो, हां, डाळिंब, ग्रेपफ्रूट, बीट आणि इवन मुळा जो गुलाबी मुळा असो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला फार तर्पण देणाऱ्या आहेत. त्याच्यात विटॅमिन ए आणि सी भरून असतं, minerals, there are lot of minerals in that. त्यामुळे ते डेफिनेटली आजच्या दिवसभरात कन्झ्युम जरूर जरूर करा. आयुर्वेदात प्राकृतिकरित्या गुलाबी म्हणलं की आपण गुलाबी डोळे आहेत का, म्हणजे खालचं गुलाबी आहे का, जी जीभ गुलाबी आहे का, नखं गुलाबी आहेत का, हे बघतो, म्हणजे आपण प्रकृतीकडे जातोय. पण ॲट the same time जर विकृतीकडे जाणं झालं, जसं की बरं नसेल तरीही आपले सांधे किंवा दुखतात आणि मग ते रेडनेस, इन्फ्लमेशन, सोरनेस आणि पिंकिश रेड होतात. त्यामुळे हा गुलाबी कलर कसा कुठे आपल्याला मिळेल आणि तो प्राकृतिक आहे का विकृतिक आहे हे समजण्यासाठी डेफिनेटली डॉक्टर्सना व्हिजिट करा. पण आजच्या दिवशी तरी खूप मनापासनं गुलाबी फळ, भाज्या सगळं खा आणि दिवस आनंदी घालवा. धन्यवाद.